नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला कोकणातील एक आगळं वेगळं गाव दाखवणार आहे. माडांच्या बनात लपलेलं गाव, कुंडलिका नदी आणि अरबी समुद्राच्या कुशीत लपलेलं Revdanda हे गाव. मंडळींनो, कोकणात गेल्यावर अथांग समुद्राचा नजारा बघत आनंद लुटणाऱ्या पर्यटक मंडळींसाठी माझा व्हिडिओ खास असणार आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आज मी तुम्हाला कोकणातील एक असं निसर्ग सौंदर्याने नटलेलं एक सुंदर असं माडांच्या बनातील गाव दाखवणार आहे. त्या गावाचं नाव आहे Revdanda. आणि तुम्ही माझ्या मागं बघितलं असेल तर मी आहे आत्ता रेवदंडाच्या समुद्रकिनारी. आज या व्हिडिओमध्ये माझा संपूर्ण Revdanda प्रवास, राहण्याचे ठिकाण, जेवणाची सोय आणि या गावातील पाहण्यासारखी काही स्थळे मी तुम्हाला दाखवणार आहे. मंडळींनो, ट्रॅफिकच्या तणावापासून वाचण्यासाठी आम्ही नेहमी पहाटेच प्रवास करत असतो. त्यामुळे लोणावळा मार्गे Alibag करत थेट Revdanda गाठले. आमच्या बारक्याला समुद्राची प्रचंड आवड. समुद्र पाहिला की गाऱ्यातल्या गालात हसू लागतो. त्याचं हे हसू आमच्यासाठी सुखद आनंद देणारं असतं. मित्रांनो, समुद्राचा काठ आहे, कुंडलिका नदीचा संगम आहे आणि पूर्ण गाव हे माडांच्या बनात वसलेलं गाव आहे. त्यामुळे अशा ठिकाणी राहण्याची मजाच वेगळी. तर मित्रांनो, ह्या गावातील राहण्याची सोय काय, येण्याची सोय काय, तसेच जेवणाची सोय काय, ह्या सगळ्या गोष्टी आणि ह्या गावातील प्रामुख्याने जे महत्त्वाची स्थळे आहेत त्या स्थळांची माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओत देण्याचा प्रयत्न करेन. तर असं निसर्गसंपन्न गाव पाहण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, शेवटपर्यंत सोबत राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.
आम्ही Revdanda गावात पोचलो तेव्हा जाम भुका लागलेल्या. एक छोटंसं कोको पाम रेस्टॉरंट दिसलं आणि चौकशी न करता तिथेच दुपारच्या जेवणाचा बेत आखला. माडांच्या बनात असलेले हे हॉटेल पूर्णपणे लाकडी सजावटीचं होतं. दुपारचं शांतमय वातावरण होतं. पाखरांचा किलबिलाट चालूच होता. आम्ही दोन नॉन व्हेज आणि एक व्हेज डिश मागवली. त्यासोबतच कॉम्प्लिमेंटरी आलेली थंडगार सोलकढी मला फार आवडली. बाकी जेवणाची टेस्ट काही मनाला भावली नाही. त्या दिवशी बऱ्यापैकी कॉटेज बुक असल्याने आम्हाला हवं तसं रिसॉर्ट भेटलं नाही, पण नशिबाने साथ दिली आणि दुसऱ्याच दिवशी अगदी बीचच्या लगतच एक छोटंसं कॉटेज आम्हाला मिळालं. आम्हाला सी व्ह्यू कॉटेज हवं होतं आणि अगदी तसंच मिळालं. काय करतो तू? काय करतो? जेवला? काय खाल्लं?
नाही जेवलो.
नाही जेवला? मग खोटं का बोलला? असंच. इकडे कुठं चालला तू? हा, पाणी बघायला? संध्याकाळी जायचं ना आपल्या बीचवरती? संध्याकाळी त्या बीचवरती जायचं ना? तू येणार? काय करणार तिथे येऊन? खेळणार? अरे वा. चल, जेवण करायचं ना? चल, आपण सांगितलं ना जेवण त्यांना करायला. सकाळी थोडा समुद्रावर फेरफटका मारला आणि दुपारचा थोडा विरंगुळा म्हणून आमच्या जितू कॉटेजवर थोडा वेळ घालवला. अगदी बसल्या जागेवरून समुद्राचं दर्शन होत होतं. गाडी पार्किंगची सोय होती. मुलांना खेळण्यासाठी जागा होती. कॉटेजच्या समोरचं अंगण अगदी फुलांनी सजवून ठेवलेलं होतं. दुपारी अगदी कडाडून भुका लागल्या आणि यावेळी मात्र कोणत्याही हॉटेलला न जाता आम्ही घरगुती पद्धतीने बनवलेलं जेवण ऑर्डर केलं. या जितू कॉटेजच्या मालकीन स्वतः स्वयंपाक करतात, मग त्यांनाच आम्ही ऑर्डर दिली आणि तीन नॉनव्हेज डिश मागवल्या. खरं तर कोकणात गेलं की लोक मासे जास्त खातात, परंतु आम्हाला त्यात फार रस नव्हता.
आता जेवण तयार झालेलं, छान टेबल सजवून झालेला आणि टेस्ट करायला घेतलं.
मित्रांनो, आपण नॉनव्हेज थाळी मागवलेली आहे. हे तुम्हाला दिसतात एवढे आयटम त्याच्यामध्ये आलेले आहेत. आपल्या इकडे बाजरीची भाकरी असते, यांच्याकडे तांदळाची रोटी देतात ते, पण टेस्ट छान आहे. त्याच्यामध्ये ही एक ग्रेव्ही आलेली आहे, पातळ रस्सा भात, एक गुलाबजाम आणि ही रोटी. तर साधारणपणे कोकणातलं जे जेवण असतं ते मस्तच आहे. ह्या हॉटेलचा मी तुम्हाला पत्ता देतो. कधी तुम्ही Revdanda ला आले, Alibag ला आले तर इथे नक्की थांबा. आमच्या मागे समुद्र आहे, समुद्राला खेटून रूम आहे.
मंडळींनो, एवढी चविष्ट भाजी झाली होती की शब्दात सांगता येणार नाही. आमचं लोकेशन तुम्हाला मॅपवर दिसेल. जितू कॉटेज असं नाव आहे. तुम्ही कधी Revdanda ला आले तर इथे येऊन चविष्ट जेवणाचा आस्वाद नक्की घ्या. आता जेवून थोडा आराम करावा म्हणून छोट्या झुल्यात थोडंसं विसावलो. पण थंड हवा, समोर समुद्र, त्या लाटांचा गोड आवाज, हे सगळं मोहून टाकणारं होतं. त्यामुळे झोप कसली येते, परत परत हा क्षण अनुभवता येणार नाही म्हणून निवांत पडून राहिलो आणि झोप शेवटपर्यंत लागलीच नाही. आता सायंकाळ व्हायला लागली होती, तशी समोर बीचवर पर्यटकांची गर्दी दिसायला लागली. आणि विशेष म्हणजे आमच्या कॉटेजला खेटूनच पोर्तुगीजांचा Revdanda किल्ला होता आणि किल्ल्यालगतच बीच होता. मस्त समुद्राच्या पाण्यात आनंद घेतला. अन्वित आता मात्र आमचं ऐकतच नव्हता. किती खेळू आणि किती नको असं त्याला झालं होतं. मित्रांनो, हा आहे कुंडलिका नदी आणि अरबी समुद्राचा संगम. आपल्याला आपल्या लग्नाआधी प्री वेडिंग फोटोशूट जर करायचा असेल तर इथे नक्की भेट द्या. अगदी आपल्या बजेटमध्ये इथे सर्व गोष्टी करता येतात.
मित्रांनो, या किल्ल्याच्या तटबंदीमध्ये नाईट कॅम्पची देखील सोय आहे बरं का. रात्री संगीत वाद्य, डान्स, तुम्हाला जेवणासाठी व्हेज नॉन व्हेजची सोय, अगदी सगळं तुमच्या मनासारखं इथं भेटतं. हा नाईट कॅम्पिंग रात्रीचा व्ह्यू आहे. या गावच्या शेजारी चौल नावाचं एक छोटंसं गाव आहे. त्या गावामध्ये एक पुरातन रामेश्वराचं मंदिर लागतं. आकाराने खूप मोठी अशी पुष्करणी येथे पाहायला मिळेल. आता महादेवाचं दर्शन घेऊन आम्ही आमच्या कॉटेजवर निघालो. रात्रीच्या जेवणाची ऑर्डर आम्ही यांनाच देऊन ठेवली होती, कारण यांच्यासारखं चविष्ट जेवण दुसऱ्या ठिकाणी मिळेल याची शाश्वती नव्हती. त्यात आमच्या बाळाच्या भुकेला अजिबात विश्रांती नव्हती. सतत काही ना काही खात तोंड चालू होतं. मित्रांनो, आता हा नजारा कसा आहे तुम्हीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. कॉटेजच्या भिंतींवर वेलींची झाडी लावली होती. तसेच समुद्रकिनारी चाललेल्या निसर्गचक्राची उत्तम कलाकृती या ठिकाणी रंगवलेली होती.
जेवण करून थोडी शतपावली म्हणून आम्ही समोरच्या बीचवर गेलो. अंधारात जास्त दिसत नव्हतं, पण मासेमारीच्या होड्या आमचं लक्ष वेधून घेत होत्या. त्याच्या त्या इवल्या इवल्याशा लाईटी आम्हाला दिसत होत्या. थोडा वेळ लाटांचा आवाज घेऊन परत कॉटेजवर आलो. मंडळींनो, या जितू कॉटेजच्या रूम्स मी तुम्हाला दाखवतो. काय नजारा आहे, अगदी प्रशस्त रूम. दहा पन पंधरा जणांना इथे राहता येईल एवढी मोठी सोय. तुम्हाला यामध्ये T V, WiFi, A C, fan, चोवीस तास थंड आणि गरम पाण्याची सोय, अशा सजावटीची ही रूम होती. आणि वन डेसाठी रेट फक्त दोन हजार रुपये एवढाच. आता आमच्या तिसऱ्या दिवसाची पहाट झाली आणि थोडं दिसायला लागताच आम्ही परत बीचवर गेलो. थंड वातावरणात स्थानिक डॉग्स पण रनिंग करायला आले होते. सकाळी सकाळी Revdanda किल्ल्याचा हा गोड नजारा काही वेगळाच दिसत होता. Revdanda गावात जितू कॉटेजच्या रोडला आपल्याला एक शंकर महादेवांचं ओपन गार्डन मूर्ती पाहायला मिळते. तिथे दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो. तर असा होता दोन तीन दिवसांचा आमचा Revdanda चा अनुभव. आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी प्रस्थान करणार होतो, पण आमचा प्रवास कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपले व्हिडिओ तुम्हाला छान वाटले तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून आलेल्या नवीन व्हिडिओ आपल्याला लगेच पाहता येतील. आता पुन्हा भेटू आपण एका भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि खुश रहा. धन्यवाद.